वहाँ जाके चालान भरते हैं।
जय हिंद. अ, नागपूर पोलीस आयुक्त आदरणीय सिंगल सर यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण नागपूर शहरामध्ये ऑपरेशन थंडर राबविण्यात येत आहे. ऑपरेशन थंडर हे अ, अंमली पदार्थ विरोधी अ, ऑपरेशन आम्ही पोलीस मार्फत राबवित आहोत. त्या अनुषंगाने काल सकाळी म्हणजे पाचच्या सुमारास आम्हाला अशी माहिती मिळाली की पॉवर ग्रीड चौक इथे एक वाहन उभी आहे आणि या वाहनामध्ये एम डीच्या पदार्थाची काहीतरी देवाणघेवाण होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही तिथं पोहोचलो असता, आमचे पथक तिथं पोहोचले असता आम्हाला तिथं तीन अ, संशयित मिळून आले आणि त्यांच्या ताब्यातून आम्हाला अ, चार पॉईंट पंचवीस ग्रॅम एम डी आणि मोबाईल आणि सोबत ती चारचाकी वाहन असं एकूण मुद्देमाल दहा लाख सात हजार पाचशे असं मिळून आलेलं आहे. आणि त्यास अ, जे तीन अ, संशयित मिळून आले त्यांची नावं आहेत अंश वीरेंद्र पुरिया वय बावीस वर्ष, प्रियांशू अनिल शुक्ला वय तेवीस वर्ष आणि अभिषेक अशोक भावरकर वय पंचवीस वर्ष. हे तिघेही छिंदवाड्याचे आहे. अ, काल सकाळी आम्ही गुन्हा दाखल केला आहे N D P S act अन्वये. अ, काल आदरणीय कोर्टसमोर त्यांना पेश केलं असता आम्हाला उद्यापर्यंत त्यांचा पी सी आर मिळाला आहे. त्या अनुषंगाने आमचे पथक अ, छिंदवाडा इथं रवाना झालेले आहेत, जेणेकरून हे तीन वेज आरोपी व्यतिरिक्त अजून काही आहेत आहेत का यांचा शोध घ्यायचा आहे. सोबतच लोकल मदत त्यांना काही मिळाली का त्याचा पण आम्ही शोध घेत आहोत. अद्यापपर्यंत तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि पूर्ण मुद्देमाल अ, जप्त केलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल साहेब, माननीय जॉईंट सी पी साहेब, माननीय नॉर्थ रिजन साहेब, माननीय डी सी पी कदम साहेब, माननीय ए सी पी बंडीवार साहेब आणि पोलीस स्टेशन कपिलनगरच्या पथकाने ही कारवाई केली आहे. अ, ही गाडी एम पी पासिंगचीच आहे आणि त्या गाडीचं गाडी I twenty आहे, चार मोबाईल आहे आणि एकूण एम डी असं एकूण दहा लाख सात हजार पाचशेचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आमचा तपास चालू आहे.